डायरेक्ट ठेव राहते.
नमस्कार, Swati Bhoir या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर अक्षता कुणाल म्हात्रे हत्या प्रकरणी नवी मुंबईसह पनवेल, उरण, ठाणे, पालघर जिल्ह्यात आक्रोश निर्माण झालेला आहे. तसेच एकीकडे आगरी कोळी समाज बांधव या हत्येचा निषेध करत आहेत, तर एकीकडे समाज बांधवांनी निषेधाचा हत्यार उगारून गावागावात कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे. तसेच मी आलेली आहे गावदेवी मंदिर ग्रामस्थ ट्रस्ट जुईनगर इथे कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि अक्षताताईच्या आत्म्याला शांती लाभण्यासाठी श्रद्धांजली वाहिली गेली आहे.
तर अक्षताला न्याय मिळण्यासाठी सर्व भूमिपुत्र समाज एकत्र आलेला आहे आणि गावोगावी कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे आणि त्याचप्रकारे अक्षताला श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्व गावातले ग्रामस्थ एकत्रित झालेले आहेत. तसेच आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी जुईनगर गावदेवी मंदिर ट्रस्ट यांच्यामार्फत केलेली आहे.
पहिली गोष्ट, या मंदिरामध्ये जी घटना घडली त्या बाबतीत सगळ्यांचं म्हणणं आहे की त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. एकदम म्हणजे शंभर टक्के लोकांचं ते मत आहे. परंतु घरच्यांचं म्हणणं काय आहे, हे जर आमची मुलगी जर बाहेर गेलीच नसती, ही घटना घडली नसती, तर घरच्यांना सुद्धा साधारण तीच शिक्षा मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे ज्यावेळी मुलाचा बाप, मुलीचा बाप, मुलीची आई वगैरे ही मंडळी जेव्हा पोलीस स्टेशनला गेली त्यावेळी पोलीस स्टेशननी तिथे असलेल्या महिला इन्स्पेक्टर विशेषतः तिने ही कुठल्याही प्रकारची दाद घेतली नाही, कंप्लेंट घेतली नाही. जर वेळच्या वेळी कंप्लेंट घेतली गेली असती आणि तिचा जर शोध लावला असता तर कदाचित ही घटना पुढे होणारी होती ती कदाचित बोलूया आपण झाली नसती. जर ती मिळाली असती, तिला आणून पोलिसांनी सासूरवाडीला किंवा माहेरी दिली असती आणि ही घटना घडली नसती. म्हणून त्या महिला इन्स्पेक्टरला सुद्धा तसंच सह आरोपी बनवायला पाहिजे. तिला निलंबित करून होणार नाही, कारण पुढची घटना तिच्यामुळे सगळं झालेलं आहे. म्हणून त्या इन्स्पेक्टरला सह आरोपी यामध्ये टाकावं असं सगळ्या आपल्या समाजाची एक मानसिकता झालेली आहे. साधारण तीन विषय असे आहेत. या कुटुंबाला समाधान कधी लागेल लाभेल तर ज्या नराधमाने अत्याचार केला त्यांना फाशी होईल आणि सासूरवाडीच्या लोकांनी ते भाग पडलं त्यांनाही तशाच प्रकारची शिक्षा होईल, तेव्हा त्यांच्या आत्म्याला शांती लाभेल. धन्यवाद.